नमस्कार, तर आज मी कुरकुरीत असे झटपट पद्धतीने कांदा भजी बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी तीन बारीक कांदे कापून घेतलेले आहे उभे. तर ते आपल्याला असे मोकळे मोकळे करून घ्यायचे हाताने. तर ते मी मस्त सुटसुटीत कांदे करून घेत आहे हाताने. तर मला झटपट बनवायचे आहे, त्यामुळे मी तीनच कांदे कापून घेतले, कारण मी पहिले स्वयंपाक बनवत होती, माझ्या घरी पाहुणे आलेले आहे आणि मी साधे भजे पण काढून घेतले, पण माझ्या नवरोबाला कांदे भजे खायचे होते, तर त्यामुळे मी त्यांच्याकरिता बनवत आहे. तर मी हे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, ते मी त्यामध्ये टाकून घेते थोडं थोडं. आणि हे बघा लाल तिखट आणि सोप मी जास्त काही याच्यामध्ये टाकत नाही, कारण मला असेच मस्त होतात. सोफ टाकायची पण, त्यामुळे एक नंबर भजे होतात. तर हे थोडं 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 फिरून घ्यायचं असं मस्त. तर बघू शकता तुम्ही मस्त असे साध्या सोप्या पद्धतीने कांदे भजे बनवायचे, एक नंबर होतात. तर मी आता थोडं थोडं फिरून घेते आणि त्यामध्ये आता मी थोडंसं मीठ टाकते, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, जेवढं लागेल तेवढं. थोडंसं फिरून घ्यायचं मग. तर आपल्या कांद्या भजीमध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, पण कसं मी झटपट पद्धतीने बनवत आहे त्यामुळे थोडंसं पाण्याचा वापर करत आहे, कारण आपण कांदे चिरले म्हणजे त्याला दहा मिनटं ठेवावं लागतं आणि त्याला पाणी सुटल्यावर बेसन टाकावं लागतं, पण माझा एवढा टाईम नाही आहे, त्यामुळे मी थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं फिरून घ्यायचं. आता मी उरलेलं थोडंसं बेसन टाकून घेते. कसं कोणी म्हटलं म्हणजे असं पटकन्या करून द्यायचं, म्हणजे त्यांनाही सुद्धा आनंद होईल आणि आपल्याला पण त्यांना करून खावंस खाऊ घालणं झटपट ते पण जमलं पाहिजे हा. तर हे असं करावं लागतं. हे बघा आपलं बॅटर तयार झालेलं आहे कांद्याचं, कांदा भजी. तर मी चुलीवर इकडे तेल तापवण्याचं ठेवलेलं आहे, तर आपलं तेल तापलेलं आहे हे बघा. तर त्यामध्ये मी असे टाकून घेते. आपल्याला गोल गोल करायचं नाही, तर असेच टाकायचे, म्हणजे ते खेकड्यावानी दिसणार. तर त्याला खेकडे भजे सुद्धा म्हणतात हा. तर मी कांदा भजेच म्हणते हा याला. काही काही म्हणतात खेकडा भजे, कारण ते असे टाकले म्हणजे खेकड्यावानी दिसतात. हे बघा याला आता मस्तपैकी असं कढईमध्ये होऊ द्यायचं पहिले, मग आलट पलट करायचं, नाही तर टाकल्याबरोबर नाही करायचं.
आपले कांदा भजी आता होत आहेत तयार. बघू शकता किती झटपट होत आहे. हे बघा, आता मी याला प्लेटीत काढून घेते. वाव, हे बघा कसे आपले कुरकुरीत असे कांदा भजे तयार झालेले आहेत. मस्तपैकी दिसतात ना मस्त, आणि खायला सुद्धा चविष्ट आहेत हा. तर आपले कांदा भजे मस्त झटपट पद्धतीने कुरकुरीत असे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर माझी कांदा भजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.